अमरावतीत आमदार रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान संघटनेच्या कोर कमिटीची बैठक नुकतीच संपन्न झाली, ज्यामध्ये भाजपच्या सर्व नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांना युवा स्वाभिमानच्या वतीने बिनशर्त पाठिंबा घोषित करण्यात आला. अमरावती जिल्ह्यात होऊ घातलेल्या नगरपंचायत नगरपरिषद निवडणुकीच्या नगराध्यक्षपदासाठी रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान संघटनेच्या वतीने एकही उमेदवार रिंगणात नसल्याचं रवी राणा यांनी स्वतः सांगितलं. भाजपच्या सर्व 12 नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांना रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने बिनशर्त पाठिंबा घोषित करण्यात आला. तर उर्वरित नगरसेवकांसाठी आमच्या युवा स्वाभिमान संघटनेची भाजपसोबत मैत्रीपूर्ण लढत असल्याची रवी राणा यांनी माहिती दिली. भारतीय जनता पक्षाच्या नगरपरिषद व नगरपंचायत नगराध्यक्षपदाच्या कमळ निवडणूक चिन्हावर निवडणूक लढवित असलेल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांना युवा स्वाभिमान पार्टीने जाहीर पाठिंबा दिला आहे. तसंच ज्या ज्या नगरपरिषद पंचायत समितीमध्ये युवा स्वाभिमान पार्टीचे उमेदवार स्वतः निवडणूक लढवित आहेत, तेथे मैत्रीपूर्ण लढत करून पूर्ण ताकदीने युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार निवडून आणण्याचा संकल्प स्वाभिमान पक्षाने निवडणूक निर्णय समितीकडून ठराव मंजूर करून निर्णय घेतला. यासाठी पूर्ण ताकदीने युवा स्वाभिमान पक्षाचे नेते व पदाधिकारी कार्यकर्ते कामी लागले आहेत, असेही कोर कमिटीने स्पष्ट केले. युवा स्वाभिमान पक्षाच्या निवडणूक कोर कमिटीच्या बैठकीत राष्ट्रीय अध्यक्ष निळकंठ कात्रे, मार्गदर्शक सुनील राणा, राष्ट्रीय सचिव जयंत वानखडे, महासचिव प्राध्यापक अजय गाळे, कोषाध्यक्ष शैलेंद्र कस्तुरे, सल्लागार हरीशजी चरपे, ॲडव्होकेट नंदेश अंबाळकर, सुखदेव तरडेजा आणि इतर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
युवासेना पार्टीची कोर कमिटीची आज बैठक झाली. कोर कमिटीच्या बैठकीमध्ये जेवढे आमचे कोर कमिटीचे सदस्य आहे ज्येष्ठ, सगळ्यांचं मत जाणून घेतलं, सगळ्यांनी चर्चा केली. या नगरपंचायत नगराध्यक्ष आणि नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये कशी भूमिका घेतली पाहिजे, एक मताने युवासेना पार्टीच्या सगळ्या कोर कमिटीच्या सदस्यांनी भाजपचे जेवढे अध्यक्ष आहे नगरपंचायतचे आणि नगराध्यक्ष आणि नगरपालिका या सगळ्यांना एकतर्फा युवासेना पार्टीने पाठिंबा दिलेला आहे. भाजपच्या सगळ्या नगराध्यक्षांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्या ठिकाणी युवासेना पार्टीचे आणि भाजपचे उमेदवार खाली उभे आहेत, ते मैत्रीपूर्ण आम्ही लढणार आहे. म्हणून या ठिकाणी भाजपच्या सगळ्या नगराध्यक्षांना एकतर्फा युवासेना पार्टीचा इथे पाठिंबा एकमताने जाहीर केला आहे.
किती नगरसेवक युवा स्वाभिमानचे या ठिकाणी उभे आहेत?
जवळपास 35 ते 40 संपूर्ण नगरपालिका नगरपंचायतमध्ये कुठे 2, कुठे 4, 5, कुठे 10 अशा प्रकारे जवळपास 40 ते 45 नगरसेवक युवासेना पार्टीचे उभे आहे. ज्या ठिकाणी युवासेना पार्टीचे उमेदवार नाही आहे त्या ठिकाणी भाजपला आपण पाठिंबा दिलेला आहे आणि सरसकट भाजपच्या सगळ्या नगरपंचायत आणि नगरपालिका या अध्यक्षांना युवासेना पार्टीने पाठिंबा दिला.
नगरसेवकासाठी तुमचा मैत्रीपूर्ण लढत आहे तुमची?
बिलकुल नगरसेवकांमध्ये आमची मैत्रीपूर्ण लढत आहे, ही कार्यकर्त्यांची लढाई आहे आणि कार्यकर्त्यांना सुद्धा मैदानामध्ये लढण्याची संधी मिळाली पाहिजे या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण आपण लढत करत आहे.
राज्यात स्थानिक स्वराज्य.